लातूर येथून शिक्षणासाठी पुण्यात आलेल्या एका 22 वर्षीय तरुणीसोबत अतिशय धक्कादायक घटना घडली आहे. पुढे संपूर्ण घटना पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. भाग्यश्री सूर्यकांत सुडे, वयवर्ष 22, मूळ राहणार हरंगळ बुद्रुक, तालुका लातूर असं खून झालेल्या तरुणीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मूळची लातूरची असलेली भाग्यश्री वाघोली परिसरातील एका नामांकित अभियांत्रिकी महाविद्यालयात शिक्षण घेत होती. 30 मार्चच्या रात्री 9च्या सुमारास ती विमानतळ परिसरातील फिनिक्स मॉल इथून बेपत्ता झाली होती. दरम्यान मुलीसोबत संपर्क होत नसल्याने तिच्या आई-वडिलांनी पुणे गाठून पोलिसांना बेपत्ता असल्याची तक्रार दिली होती. याच कालावधीत तिच्या आई-वडिलांच्या मोबाईलवर खंडणीसाठी मेसेजही आला. 9 लाख रुपये द्या अन्यथा मुलीला मारून टाकू अशी धमकी त्यामध्ये देण्यात आली होती. दरम्यान या संपूर्ण प्रकरणानंतर पोलिसांनी तांत्रिक तपास करत एका संशयित व्यक्तीला ताब्यात घेतलं होतं. त्याच्याकडे केलेल्या अधिक चौकशीत या संपूर्ण घटनेला वाचा फुटली. पोलिसांनी या प्रकरणी तिघांना अटक केली आहे. शिवम हा मयत तरुणीचा मित्र आहे. त्यांनी झूम कार ॲपवरून गाडी भाड्याने घेतली होती. 30 मार्चच्या रात्री आरोपींनी भाग्यश्रीचे अपहरण केले आणि खून केला. त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी नगर जिल्ह्यातील सुपा परिसरातील एका शेतात मृतदेह पुरून टाकला. प्राथमिक माहितीनुसार कर्जबाजारीपणा आणि लालसेतून आरोपींनी हे कृत्य केले असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. भाग्यश्रीचं अपहरण केल्यास आपल्याला पैसे मिळू शकतात असा आरोपीचा समज झाला आणि त्यातूनच त्यांनी हे कृत्य केलं. पोलिसांनी या प्रकरणी शिवम फुलावळे, सागर जाधव आणि सुरेश इंदोरे या तिघांना अटक केली आहे. तर पुढील तपास पोलीस करत आहेत.